जळला काढायची कॅपॅसिटर.
अरे जळायचं.
बाहर से नहीं करना.
नहीं नहीं, बाहर से नहीं करने का, अंदर से करो. चालेल असं गाडी लय वेळ लागतोय राव. मला गुळगुळीत झाले. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आत्ता साधारण वाजलेला 11 आणि आता आपल्याला जायचं पहिले तर गाडी वॉश करू, आतून क्लीन करू पहिली, कारण जवळपास 1.5 महिने झाले मी अजून गाडी वॉश नाही केली आतून. आणि आपल्याला जायचं तावड्यात, मग मोटरचा स्टार्टर जरा बंद पडला आहे, तिथं जायचंय. तर गाडी तर एक पण नाही दिसत, नंबर लागू शकतो आपला. गाडी टाकायला लय भीती वाटते, ह्याच्यामध्ये न्यायची बराबर. हो इथं तेच कळत नाही मला जास्त. कुठे घ्यायची भाऊ? आतून वॉश करायचे, आतून आतून वॉश कर फक्त क्लीन.
बाहर से नहीं करना.
नहीं नहीं, बाहर से नहीं करने का, अंदर से करो. चालेल असं गाडी आतून नव्हती वॉश केली बघा, एवढी घाण जमली ती. इथं थर आहे डायरेक्ट मातीचा, या साईडला पण आहे. हा. एवढी मळलीच गाडी, आतूनच वॉश करायची, मग तर जाऊ. अख्खी गाडी वॉश केली, एकदम क्लीन वाटते आत्ता, घाण बिन कुठंच नाही राहिली. <laughs> 1.5 महिन्यानंतर मी वॉश केली आतून. ड्राय क्लीनला कपडे पण आहे माझ्याकडं, ड्राय क्लीनचे कपडे पण अख्खे मोकळे करू बाबा. डिकी भरले नाही आणि त्या सगळे टेलर बंद जायचे, त्याच्या पण द्यायच्यात मला कपडे. नेमका बाजार आहे आज, आज शुक्रवार आहे, नेमका बाजार असतो देवगावात. आज तर बंद असेल त्याचं, कारण त्याचं दुकान तिथं मध्ये आहे एकदम सेंटरला बरोबर, आणि तिथपर्यंत गाडी पण जाणार नाही बाई. जाऊन रात्री टाकू तावड्याचा वायरमॅनला घेऊन पहिलं मग. कुठे स्टार्टर त्याचा? हे उघडता येत नाही का आपल्याला? बंद पडलं वाटतं. वायरिंग आली असेल रे आतली फक्त. ती मोटर आहे आपली, अहो, ही वाली बारकी साधी मोटर ती, तिचं पाण्यातलं मोटरचं आहे ना स्टार्टर खराब झालाय दादा. मोटरचा आहे ना कॅपॅसिटर असतो ना तो स्टार्टरचा, तो खराब झालेला आहे. कारण आम्ही दुसरं कनेक्शन त्याला जॉईंट आहे एक, ती बोर चालू केलेली ती चाललेली आहे, मग कॅपॅसिटरच खराब झालेला आहे. लास्ट टाइम पण प्रत्येक वेळेस तर तेच तेच होत आहे, MCB नाही तर कॅपॅसिटरच खराब होतोय. अरे दोघांच्या गाड्या इथे आज गाडी पण आते. रितेश दादा वा छा गए. अरे फॅन लावून सज्ज डायरेक्ट. काय गेम खेळताय का? जमला तुमचा खेळ मला. तुम्ही का उठत नसता 2 तास आता.
स्ट्रीमिंग चालू आहे. पावलं बरं का पाणी.
नेमका वायरमॅन आता येतोय. आईला वैताग आणलाय, लय गरम पण होतंय. चांगला फॅन खाली बसलो होतो. आता ते फोन करतो, ऐ मार बाबा कशाला सोडू का? हा वाढलं बिडलंय ना, काय एवढं पडायचं. तर तावडं जाऊन येऊ आपण लगेच का? पाण्याचा जाऊन आपण जाऊ मग. आम्ही दोघं जाऊन येतो मग. पुढं कसं काय मार लागलं ते? चल लय मारते राव.
ते काय सुटणार आहे का बाबा?
अरे नाही आता ते दाबलं रे ते खुट्टी. वा खाना
खाना असल्यावर नाही धावत ती.
हा का? फायरमॅन पण आमच्या पुढे जाऊ का?
पोलीस येतो वायरमॅन बघ, सिम्बॉल आहे त्याच्या मागं, गाडीच्या मागं बघ.
वा <laughs> पोलीस फायरमॅन आहे का?
Police wireman.
अरे किती फोन केला रे, आता आलाय रे हा. 1.5 तास आले, 15 मिनिटं आलाय. इथं इथं पात्रने डोकं आलं माझं ना सगळं.
बिझी असतो तो. पंचवार्षिक काम असतात त्याला अख्खे.
ओ ते 15 मिनिटं म्हणून किती वेळ लावला? हा काय ते फशीदा तुम्ही नुसतं. कॅपॅसिटर गेला ना, जळलाय का कॅपॅसिटर?
हा. अरे जळायचं सप्लाय बंद करता येईल का तुला?
जळलाय का?
हा.
ते फुगलंय म्हणून जळलाय ना.
हा.
व्यवस्थित लावा, जगायचं अजून.
नाही, लोकांचं लय कर्ज आहे ना, लोकांचं लय कर्ज आहे रे मागं.
हा <laughs> चिटकल्या दोघं जाईन आपण. ते साऊथ इंडियन खायची इच्छा आलती, म्हणलं कॅनबे चौकात आलो. कॅनबे नाही आपल्या इकडे उघडा रे, महिंद्रा समोर आहे.
महिंद्रा.
इथं बाहेर जात आहे उडपीवालं. पेपर मसाला डोसा एवढा मोठा दिला ना त्याने, मला पोटच भरलं. थोडाफार ठुला मी तरीच नाही तर खपला मला. चांगला होता का? चांगलं करते त्यांनी. चटणीच नाही दिली पण आज जरा गर्दी आहे ना, त्याच्यामुळे होऊन चांगला गेला.
नाही, लाईट नव्हती म्हणलं त्यामुळं नाही दिलं.
हा ना.
दीड ना 2 वाजायला आल्यात. आई, मी वर जातो आप्पा ग. त्या औषध लावतो. हा.
लावून दे ना, बंद पडलंय.
हा, लावतो.
लावून दे, लावून चालू करून जा.
टीव्ही ना.
हा, चालू करून जा.
हा, तुला करता येत नाही चालू?
नाही, नाही, बंद पडलंय.
थांब जरा, चालू करून देतो.
ओय, चालू कर ना.
हा, चालतो. झालं बघ चालू. तसं पण तू गाणीच बघतो रे, बा काय बघतो? ऑर्केस्ट्रा तरी चालू कर कोणचा. असं गोळा लागतं दगडावर. बघा, हे ना मुळे अशा वनस्पतीच्या आणि असं पाणी टाकून पहिले साफ करा बाहेर. पहिलं साफ करायचं. साफ केल्यानंतर त्याला आता उघडायला लागत. लय वेळ लागतोय राव, मला गुळगुळीत झाले. साईडला काढायला लागतं. साईडला काढून परत घासायचं दगडावर. थोडं पाणी टाकू बाई. पक्का घाम निघतोय. हात दुखतो डायरेक्ट, लाल झाले हात माझे तर.
One hour later.
लेप लावला तो सगळा घासलेला. 2 वाजले साधारण. मग कालचा एक ब्लॉग एडिट करायचा आहे आणि आज काही काम नव्हतं मला. आज पण घाट होता तसा, पण आज नाही गेलो आम्ही. उद्या येणार आहे पण आम्ही. बरं, उद्या टोकन आहे आमचं. कालचा एक ब्लॉग एडिट करायचा, ब्लॉग एडिट करू आणि डायरेक्ट 5 वाजता भेटू. 5 वाजता डायरेक्ट बाहेर जाऊ आपल्या सनसेट पॉईंटवर ड्रोन फ्लाय करायला.
2,000 years later.
जवळपास 8, 7:30 वाजलेले आत्ता आणि आत्ता जस्ट उठलो 7 वाजता. मी 7 वाजता उठलोय, चहा बनवलाय, ब्लॅक टी खारी खावन. गावात जाऊ पहिलं. मला आहे ना ड्राय क्लीन कपडे द्यायचे तर आणि फादरला पण घेऊन जायचे दवाखान्यात डोळ्यांच्या. गोट्यावर कोण आहे का नाही काय माहिती राव. वर चाललो मी आत्ता गोट्यावर. गावात जायचे थोडं आपल्याला. एक पण पोरगं नाही राव, नाही दररोज पडलेले असतात. दोनच गाडी, गोट्या भाऊची गाडी तिथं असते बसलेली. गोट्या हो याद सिस्टम फाड देंगे.
टॅक्स सिस्टम फाड देंगे.
चालकर. चला जाऊ आपण.
चला, आज मीटिंग आहे का?
यादव का? ते बंद कर.
ए चल ए, काय काय नाही बरं, चल इथून निघ. आणि काय अंगा एवढं तरी बघ, काहीतरी बघ शोध ना. खाना डाला की इनको खाना. खड्डा आहे इथं पण खड्डाच होता, पण शहराने लेवल केले करण्याली पीसीसी शहराचे पीसीसी. वाह वाह, कहाँ से आते हैं तेजस्वी लोग.
आहे आहे, ऊपर आहे. येते थांब जरा.
कहाँ कहाँ से ढूंढ ढूंढ के लाए है. मला वाटतं हे पिट्टो काकाचं काम असणार आहे. ही आयडिया पिट्टो काकाची असणार आहे पण आ नाही यार.
आम्ही इथे नागा त्यांना विचार.
सरपंचचा मालक नाही मला मेसेज करतोय.
काय म्हणतोय?
व सरपंच पळला का बिळला का, आम्हाला झोपायला दे एकदा. आपले व्हिडिओ घ्या ना व्हायरल दोन तीन.
हा हा हा.
म्हणला सरपंच पळवायला.
आले मालकांची इंटरव्ह्यू घ्या.
पीसीसी.
अरे मार जरा जोरदार.
काय चालू होणार? तो कामच नाही रे.
काय रे?
नेमका ड्राय क्लिनिंग वाला पण बंद आहे बघा. सोमनाथ ड्राय क्लिनिंग. वा छा गए. आईला, आज काय बंद आहे रे? बाजारामुळे बंद आहे का?
बाजारामुळे बंद असेल. इथूनच वळू आपली.
अच्छा, इथून सोड, इथं ना मग.